नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, उद्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता जमा केला जाणार आहे. बघा मित्रांनो, ही माहिती महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होणार आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आदर्श लिंक बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahinmaharashtra.gov.in या संकेतस्थळावर ekyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ekyc प्रक्रिया पूर्ण करावी अशी नम्र विनंती. महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्या माध्यमातून काय माहिती देण्यात आली आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. म्हणजे मित्रांनो, उद्यापासून सप्टेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, अशी माहिती या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल सर्व योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.